कायम लक्षात ठेवण्याच्या गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी. नंबर एक, बीटरूटची पाने उकळून त्या पाण्याने डोके धुतल्यास डोक्यातील कोरडेपणा दूर होतो. नंबर दोन, तुपात भाजलेले अद्रक खाल्ल्याने कफ नाहीसा होतो आणि उष्णतेपासून बचाव होतो. नंबर तीन, अंधुक दिसत असल्यास संत्र्याच्या रसात काळी मिरी आणि सेंधव मीठ मिसळून सकाळी आणि संध्याकाळी प्यावे. तीन महिने सतत याचा उपयोग केल्यास फायदा होईल. नंबर चार, एक कप गाजराच्या रसात एक चतुर्थांश कप पालक किंवा माठाचा रस मिसळून सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी सेवन केल्यास दृष्टी सुधारते. नंबर पाच, सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी मीठ टाकून सफरचंद खाल्ल्यास डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर सहा, रोज रात्री हिरव्यागार गवतावर थोडा वेळ चालल्याने रात्री शांत झोप लागते आणि सकाळी उठल्यावर शरीर ताजे तवाने वाटते. नंबर सात, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नारळाचे पाणी अवश्य प्यावे. यामुळे शरीर नेहमी निरोगी राहते आणि शरीरात अशक्तपणा येत नाही. नंबर आठ, अद्रक आणि लसूण समप्रमाणात बारीक करून एक छोटा चमचा पाण्यासोबत घेतल्याने पोटास आराम मिळतो. नंबर नऊ, दररोज रिकाम्या पोटी दहा ते पंधरा मिनिटे व्यायाम केल्याने चरबी आणि वजन कमी होण्यास मदत होते. यासोबतच शरीरातील रक्ताभिसरणही सुरळीत होऊ शकते. नंबर दहा, दररोज सात ते आठ तास झोप घेणे आवश्यक असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. मात्र संशोधनात असेही सांगण्यात आले आहे की जे लोक नऊ ते दहा तास झोपतात त्यांच्यात लठ्ठपणा वाढण्याची शक्यता जास्त असते. नंबर अकरा, पोटात गॅस झाल्यास शुद्ध हिंग बारीक करून रुई नाभीवर ठेवा. यामुळे गॅस निघून जाईल आणि वेदना दूर होतील. नंबर बारा, एक चमचा ओवा एक चतुर्थांश लिंबाच्या रसात मिसळून खाल्ल्याने गॅस शांत होण्यास मदत होते. नंबर तेरा, खाण्याच्या पानाची पेस्ट बनवून कपाळावर लावा आणि वाळल्यावर धुवा. यामुळे डोकेदुखीपासून आराम मिळेल. नंबर चौदा, कलोंजी आपले केस काळे करण्यास मदत करते आणि कोणत्याही संसर्गापासून बचाव करते. नंबर पंधरा, सर्दीमुळे डोकेदुखी होत असेल तर अख्खे धने आणि खडीसाखरेचा काढा बनवून पिल्याने आराम मिळतो. नंबर सोळा, दातांमध्ये गरम किंवा थंडी जाणवत असेल तर कोमट पाण्यात सुमारे दोन चमचे मीठ मिसळा आणि नंतर सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी या पाण्याने गुळण्या करा. यामुळे दातांमध्ये थंडी आणि गरमची भावना थांबेल. नंबर सतरा, लिंबाच्या रसात चिमूटभर काळे मीठ, थोडी किसलेली काळी मिरी आणि थोडे पिसलेले जिरे एकत्र रस करून थेंब थेंब वापरा. पोटदुखी दूर होईल. नंबर अठरा, जेव्हाही तुम्हाला जास्त घाम येतो त्यावेळेस गरम पाणी प्यावे. तुमच्या फुफ्फुसांना आयुष्यभर कधीच इजा होणार नाही.
नंबर एकोणीस, ताजी कडुलिंबाची पाने रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने रक्त शुद्ध होते. नंबर वीस, शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर खजूर दुधात उकळून प्यायल्याने अशक्तपणा दूर होतो. नंबर एकवीस, कमी पाणी पिल्याने मेंदूच्या नसांमध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे मेंदूवर जास्त दबाव येतो, बेशुद्धी आणि स्ट्रोक देखील येऊ शकतो. उन्हाळ्यात शरीराला घाम येतो, त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता होते, म्हणून दिवसातून किमान तीन ते चार लिटर पाणी प्यावे. आपले सत्तर टक्के आजार दूर राहतात. नंबर बावीस, जर तुम्हाला वारंवार उचकी येत असेल तर एक छोटी वेलची तोंडात ठेवा आणि ती चघळून काही वेळाने चावा. असे केल्याने वारंवार येणारी उचकी थांबेल. नंबर तेवीस, लसणाच्या तीन ते चार पाकळ्या एक ते दोन ग्रॅम मिठात बारीक करून खाल्ल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर चोवीस, दालचिनी कपाळावर लावल्याने सुद्धा डोकेदुखीमध्ये आराम मिळतो. नंबर पंचवीस, एक ग्लास पाण्यात आठ ते दहा कडुलिंबाची पाने उकळा आणि थंड झाल्यावर गाळून घ्या. बादलीभर पाण्यात मिसळून आंघोळ करा. संसर्ग आणि सूज पूर्णपणे निघून जाईल. नंबर सव्वीस, जेवणासोबत दूध कधीच पिऊ नये, कारण दूध हा स्वतःच संपूर्ण आहार आहे. असे केल्यास अन्न आणि दूध दोन्ही नीट पचणार नाही. त्यामुळे दूध आणि अन्न यामध्ये किमान दोन तासांचे अंतर असणे आवश्यक आहे. नंबर सत्तावीस, रोज रात्री झोपण्यापूर्वी बदामाच्या तेलाचे काही थेंब घ्या आणि त्याने तुमच्या चेहऱ्याला हलक्या हाताने मसाज करा. तेल त्वचेत शोषले जाईपर्यंत मसाज करा आणि नंतर तुमचा चेहरा पाण्याने स्वच्छ धुवा. त्यात असलेले पोषक तत्व त्वचेचा काळवटपणा लवकर दूर करून चेहऱ्यावर नैसर्गिक चमक आणण्यास मदत करतात. नंबर अठ्ठावीस, जेवणानंतर दोन चमचे इसबगोल दुधासोबत घेतल्याने पोटात गॅस होत नाही. नंबर एकोणतीस, रोज झोपण्यापूर्वी ऑलिव्हच्या दोन बिया एक ग्लास दुधासोबत खाल्ल्याने मूळव्याध दूर होतो. नंबर तीस, आंबा जेवणासोबत किंवा जेवणानंतर खाऊ नये किंवा रात्री झोपण्यापूर्वी आंबा खाणे टाळावे. यामुळे शरीरातील साखरेचे प्रमाण वाढते. नंबर एकतीस, कलोंजी, मेथी आणि आवळा यांच्या पाण्याने केस धुवावे. यामुळे तुमचे केस काळे, मऊ आणि दाट होतील. नंबर बत्तीस, दररोज आंघोळीच्या पाण्यात लिंबाचे काही थेंब टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करा. यामुळे शरीरात थंडावा निर्माण होतो. नंबर तेहतीस, रात्री वारंवार लघवी येत असेल तर शुगर, साखरेची समस्या होऊ शकते. नंबर चौतीस, अचानक ताप जास्त आल्यास भोपळ्याचे तुकडे करून रुग्णाच्या कपाळावर लावावे, ताप कमी होईल. नंबर पस्तीस, थोडासा कमी पिकलेला पेरू मधोमध कापून त्यावर मीठ लावून आगीवर भाजून खाल्ल्याने जुना खोकला बरा होतो. नंबर छत्तीस, बडीशेपचा रस दह्यात मिसळून केसांना लावल्याने केस कधीच पांढरे होत नाहीत.
नंबर सदतीस, सलगम भूक वाढवते आणि कोरड्या खोकल्यामध्ये खूप फायदेशीर ठरते. नंबर अडतीस, उष्णतेपासून डोकेदुखी होत असल्यास भोपळ्याचा गर काढून कपाळावर लावल्याने डोकेदुखी बरी होते. नंबर एकोणचाळीस, बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. जॉईंट्सच्या समस्या आणि ऑस्टिओपोरोसिसमध्ये दररोज बाजरीची भाकरी खाणे खूप फायदेशीर असते. नंबर चाळीस, एक ग्लास पाण्यात एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर आणि एक चमचा मध मिसळून रोज सकाळी आणि संध्याकाळी प्यायल्याने यकृताची कमजोरी दूर होते. नंबर एक्केचाळीस, पचनसंस्था सुरळीत ठेवण्यासाठी जेवल्यानंतर ताज्या अद्रकाचा एक छोटा तुकडा चावून खावा, पचनक्रिया बरोबर राहते. नंबर बेचाळीस, रात्री कमी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. त्यामुळे रात्री कधीही पोटभर जेवू नये. नेहमी एक ते दोन चपाती खाल एवढे उपाशी राहावे. नंबर त्रेचाळीस, नऊ ते दहा बदाम रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी ते सालीसह खाऊन त्यावर गाईचे दूध प्यावे, यामुळे दृष्टी सुधारेल. नंबर चव्वेचाळीस, त्रिफळा चूर्ण पाण्यात भिजवून सकाळी गाळून त्या पाण्याने डोळे धुतल्यास दृष्टी सुधारते. नंबर पंचेचाळीस, कंबरदुखीवर प्रभावी घरगुती उपाय म्हणजे शंभर ग्रॅम मोहरीच्या तेलात वीस ग्रॅम कापूर मिसळा. कापूर चांगला वितळला की कमरेला हलक्या हाताने मसाज करा, कंबरदुखीमध्ये खूप फायदा होईल. नंबर सेहेचाळीस, मधुमेह असलेल्या लोकांसाठी कोथिंबीर वरदान आहे. याच्या सेवनाने शरीरातील इन्सुलिन वाढते आणि रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रणात राहते. तसेच त्याची चटणी खाल्ल्याने झोपही चांगली येते. नंबर सत्तेचाळीस, तुमचा हात आणि पायाची त्वचा काळी पडली असेल तर झोपण्यापूर्वी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावावा. नंबर अठ्ठेचाळीस, रोज सकाळी आणि रात्री हिरव्यागार गवतावर चालल्याने दृष्टी तेज होते. नंबर एकोणपन्नास, कधीच उभे राहून पाणी पिऊ नये. उभे राहून पाणी पिणे शरीरासाठी हानिकारक असते. नंबर पन्नास, काजू खाल्ल्याने मेंदू मजबूत होतो आणि दृष्टी तीक्ष्ण होते. नंबर एक्कावन्न, पोटावर झोपल्याने व्यक्ती लवकर म्हातारी होऊ लागते. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.